नमस्कार, आज आपण पाहणार आहोत थोडासा अपरिचित असलेला बीड शहरातील रणखांब अर्थात माइलस्टोन. तसे पाहता माइलस्टोन किंवा रणखांबाचे नाव आले की आपल्या डोळ्यासमोर येतो तो जगप्रसिद्ध नागपूर येथे असलेला झिरो म्हणजेच शून्य माइलस्टोन. नागपूरचा हा माइलस्टोन जगप्रसिद्ध असला तरी नागपूरचा हा माइलस्टोन 1907चा आहे, तर त्याहीपेक्षा जुना व कोरीव लेख असलेला रणखांब हा प्राचीन ऐतिहासिक बीड नगरीत आहे. हा रणखांब बीड शहरात बीड नगर महामार्गावर म्हणजेच सध्याच्या बीड अहिल्या नगर महामार्गावर आहे. हा रणखांब आदिलशाहीच्या काळातील असून तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण त्या काळात अखंड हिंदुस्थानात बोटावर मोजण्याइतके असे दिशादर्शक, अंतर्दर्शक दगडी स्तंभ म्हणजेच रणखांब होते. त्यापैकी हा एक बीड शहरातील रणखांब. तसे पाहता रणखांब किंवा माइलस्टोनचा मूळ उद्देश जवळजवळ सारखाच गावागावातील अंतर व सीमा निश्चित करणे, दिशा दर्शविणे, तसेच महसुलाची सीमा ठरवून ती गोळा करणे इत्यादी शासकीय कामासाठी मोठा उपयोग होत असे. पूर्वी हा रणखांब बीड नगरीच्या सीमेबाहेर होता, म्हणजेच पूर्वी बीड शहराची सीमा कदाचित इथपर्यंतच असावी, परंतु सध्या बीड शहराची वाढ मोठ्या वावटळाप्रमाणे झाल्या कारणाने तो रणखांब सध्या बीड शहरामध्ये आपल्या नजरेत पडतो. या रणखांबाची अतिशय दयनीय अवस्था झाली होती, हे या रणखांबाकडे पाहता क्षणीच आपल्या लक्षात येते. हा रणखांब मध्यभागी दुबगला गेला होता, परंतु येथील काही सेवाभाव संस्थांनी, इतिहासप्रेमींनी या रणखांबाचे महत्त्व पुरातन खात्याच्या लक्षात आणून दिल्यानंतर राज्य सरकारने सुरक्षित स्मारक म्हणून या रणखांबाला घोषित केला. त्यानंतर रणखांबाचे सुंदर जीर्णोद्धार करून त्याला व्यवस्थित इतिहासप्रेमीच्या, अभ्यासकाच्या व सर्वसामान्य सहज नजरेत पडेल अशा प्रकारे बीड अहिल्यानगर महामार्गाच्या कडेला व चंपावती महाविद्यालयात प्रवेश करताना डाव्या बाजूस प्रांगणात छान बंदिस्त ओट्यावर बसवण्यात आला आहे. या रणखांबावर फारसी व नागरी असे दोन लेख कोरले आहेत आणि ते वाचण्यात आले आहेत, ते असे: दर जमाने हजरत बुरहान रिजाल शाह बहादूर आणि दुसरा दर जमाने हजरत बुरहान शहा निजामश सूररसन अलफ कसबे बीड मार्ग शहार असे आहे. त्यामुळेच या रणखांबाचे महत्त्व असण्याचे मोठे कारण आहे. बीडला प्राचीन काळापासून बिजवल बीड, चंपावती, भीर व नंतर बीड अशा विविध नावाने ओळखले जायचे व तशा विविध विविध नावाचे शिलालेख, ताम्रपट, ग्रंथ, पुराण असे कित्येक पुरावे उपलब्ध आहेत. त्यामुळेच अनेक अभ्यासकांच्या मते बीड परिसरात सापडलेला व बीडचा उल्लेख असणारा हा एकमेव शिलालेख असणारा रणखांब असावा. सध्या रणखांबावर विविध रंगाच्या छटा असतात, जसे की राष्ट्रीय महामार्ग म्हणजे NH असेल तर पिवळा आणि पांढरा रंग असतो. राज्य महामार्ग SH असेल तर हिरवा आणि पांढरा रंग असतो. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सडक असेल तर काळा आणि पांढरा रंग असतो. अशाच काही नवीन अपरिचित आपल्या पूर्वजांच्या ऐतिहासिक प्राचीन पुरातन व मध्ययुगीन वारसास्थळे पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.